आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर मानपाडा पोलिसांनी केली विविध गुन्ह्यांची उकल मानपाडा पोलिसांनी विविध गुन्ह्यातील चार आरोपींना अटक केली आहे कल्याण डोंबिवली रिक्षा चोरीचे गुन्हे वाढले होते या प्रकरणात नासिर पठाण आणि शाहरुख शेख या दोन जणांना अटक केली होती त्यांनी सात रिक्षांची चोरी केली होती चोरी केलेल्या रिक्षा स्वस्त दरात विकण्याचं काम सुरू होतं तसेच घरफोडी करणाऱ्या शेख नावाच्या चोरट्याला देखील मानपडा पोलिसांनी अटक केली आहे त्याने चार घरात घरफोडी केली होती त्याच्याकडून पोलिसांनी सत्तर हजारांचा ऐवज हस्तगत तसेच पोलिसांनी चेन स्नॅचिंगचा गुन्हाही उघडकीस आणलाय यामध्येही आरोपींना अटक करण्यात आली आहे चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील चार तोळे सोने पोलिसांनी हस्तगत केले आहेत त्याच्यामध्ये दोन आरोपी नाशिर पठाण आणि दुसरा शाहरुख शहा यांनी सदरच्या रिक्षा चोरलेल्या आहेत जवळजवळ आमच्या टीमला मानपाडा पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय श्री कदमाने पी आय चोपडे पी आय गुंड आणि डी बीचा स्टाफ या रिक्षा रिकवरीमध्ये डी बीचे पी आय आंधळे आणि त्यांची टीम यांनी काम केलेलं आहे जवळजवळ सात रिक्षा रिकवर केलेल्या आहेत पैकी पाच रिक्षांचे गुन्हे मानपाडा पोलीस स्टेशनचे दोन बाजारपेठ हिल लाईन आणि महात्मा फुले पोलीस स्टेशन या ठिकाणी असे एकूण पाच चोरीच्या रिक्षाबाबतचे गुन्हे दाखल आहेत सात रिक्षा रिकवर केलेल्या आहेत दोन रिक्षाबाबत चौकशी चालू आहे आणि सदरच्या रिक्षा ह्या विक्री करण्याच्या दृष्टीने चोरलेल्या आहेत असं देखील निष्पन्न झालेलं आहे तसंच मनपाडा पोलीस स्टेशनला आरोपी अफ्ताब मोमीन याला अटक केल्यानंतर त्याच्या अटकेनंतर चार घरपोडीचे गुन्हे चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरपोडी चोरीचे गुन्हे त्याच्यामध्ये जवळजवळ एकोणसाठ हजार ऐंशी रुपयाचे रोख कॅश आणि चांदी रिकवर झालेली आहे आणि त्याच्यामध्ये चार गुन्हे उघडकीस आलेले आहे या कामगिरीसाठी मानपाडा पोलीस स्टेशनच्या डी बीच्या टीमने चांगलं काम केलेलं आहे ए पी uh, आय राळेभात आणि त्यांच्या टीमने हे काम केलेलं आहे तसंच या uh, पोलीस स्टेशनच्या टीमने आणखी एक महत्त्वाचं काम केलेलं आहे ज्याच्यामध्ये जवळजवळ एक चेन स्नॅचिंगचा गुन्हा होता याच्यामध्ये चार आरोपींना अटक करून आरोपी स्वप्निल माधवानी कलीम शेख जावेद शेख आणि इरफान शेख या चार आरोपींना हे कळवा मुंब्रा परिसरात राहणारे आहेत या चार आरोपींना अटक करून चेन स्नॅचिंगमधील गेला माल सहा तोळे त्याच्यापैकी जवळजवळ चार तोळे सोनं एक लाख पंधरा हजारचं रिकवर करण्यात मानपाडा पोलीस स्टेशनचे ए पी आय आणि त्यांच्या टीमला यश आलेलं आहे त्याचबरोबर त्यांनी दुसरा एक घरफोडीचा गुन्हा आरोपी राहुल घाडगे याला अटक करून जवळजवळ साठ हजार रुपयाची घरफोडीतील गेल्या मालाची रिकव्हरी केलेली आहे अशा प्रकारे साधारण वेल हे तीन ते चार गुन्हे मागील पंधरा वीस दिवसापासून या वेगवेगळ्या तीन टीमनं बंदोबस्ताचा कालावधी असतानाही वेळात वेळ काढून डिटेक्ट केलेला आहे त्यामुळे त्या टीमचं कौतुक आणि यापुढे देखील त्यांना प्रोत्साहन म्हणून आम्ही त्यांना सतत मार्गदर्शन आणि त्यांच्या दोन ही कामगिरी करून घेत आहोत आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल बेलायकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर